समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा. बीएसपी आई है,
नई रोशनी लाई है.
बीएसपी आई है.
नई रोशनी लाई है.
बी
बीएसपी की क्या पहचान? वारे हाथी, वारे हाथी.
अ, सर, सर्वप्रथम जय भीम. माझं नाव धनराज रामदासजी हाडके आहे. मी प्रभाग बत्तीसमधून ड सर्वसाधारणमधून लढत आहे आणि समाजामध्ये मी जात आहे. समाजामध्ये गेल्यानंतर समाजाची जी भूमिका मिळ मला मिळत आहे की आम्ही तुमच्या पाठीशी आहो बा. आणि बहुजन समाज पक्ष हा अनेक वर्षापासून सातत्याने सत्तेमध्ये असल्यामुळे हा तिसऱ्या क्रमांकाचा प- पक्ष आहे. आणि मी समाजाचे तीन मुद्दे अ, घेऊन समाजापुढे मी मतं मागत आहे. सर्वात पहिले पहिला मुद्दा असा आहे की मालकी हक्काचे पट्टे सर्वसामान्य लोकांना मिळाले पाहिजे, त्यांच्या घराची व्यवस्था झालेली पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की जे कॉर्पोरेशनच्या शाळा जे बंद पडलेल्या आहेत त्या शाळा त्वरित सुरू करण्यात याव्या आणि तिथे कंपल्सरी इंग्लिश मिडियम सुरू करावं, जेणेकरून गरीब मुलांचे जे मुलं आहेत ते तिथे चांगलं एज्युकेशन घेऊ शकतील आणि डोनेशन असणार नाही तर त्यांचं फ्री एज्युकेशन होणार. आणि तिसरा मुद्दा जे आहे इथला स्थानिक अ, रोजगाराचा, जे बेरोजगारी वाढलेली आहे, ज्याच्यामुळे क्राईम वाढत आहे, अन्याय अत्याचार वाढत आहे, अशा लोकांसाठी आपण सर्वप्रथम निवडून आल्यानंतर मी शंभर लोकांना प्रभाग क्रमांक बत्तीसमध्ये रोजगार उपलब्ध करून देईन. आणि त्याचमुळे ज्या काही वस्तीच्या समस्या, नगराच्या समस्या काय राहतील त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. बस इतकं सांगू शकतो.
अ, ज्याही तुम्ही समस्या निवारणाची गोष्ट केलेली आहे त्या विशिष्ट कम्युनिटीसाठी आहेत की सगळ्यांसाठी?
हो. नाही नाही सर्व पंच्याऐंशी पर्सेंट बहुजन समाजासाठी. आपण पंच्याऐंशी पर्सेंट बहुजन समाजासाठीच काम करू राहिलो.
बीएसपी की क्या पहचान? वारे हाथी, वारे हाथी.